मला तर असं वाटतं सर तुमचे पैसे फेडले तुमच्या वासराने, कारण की आम्हाला वाटलं नव्हतं का एवढी घासाघास होईल. आणि खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला. आणि आपला प्रेम आपण लोकांना दाखवून दिलेलं आहे का आम्ही शर्यती एकत्र करू, बैल एकत्र पळू. असेच प्रत्येकाने जर सगळ्या गोष्टी केल्या तर शर्यती कधीच बंद नाही होणार. पिढ्यानपिढ्या असाच हा खेळ चालत राहील.
सर काय बोलताय आज नक्कीच मानाचं मैदान आणि या मैदानावर आपण आलात, येईन नाही येईन असं तुमचं चालू होतं आणि एक सरप्राईज दिलाय मुंबईच्या लोकांना.
नक्कीच नक्कीच, कारण शर्यत करायची तर मुंबईमध्ये टॉपच्या बैलावर करायची आणि टॉपच्या बैलावर हार झाली तरी त्याबद्दल काही वाईट वाटत नाही, कारण ज्या पद्धतीनं वासरं पळाली ते पाहून खूप भारी वाटलं. कारण आज राहुलबाईंच्या बैलावर शर्यत करायची म्हणजे कुणी ऐऱ्या गैऱ्या बैलाचं काम नाही, कारण लोक भिवून बॅनरवरती बॅनर पण सोडत नाहीत. कारण तुम्हाला माहिती आहे, कारण या बॅनरवर नाव सोडणं हे किती रिस्की काम असतं हे लोकांना वाटायचं. पण चला, आमची दोस्ती मैत्री आपण म्हटलं चला, कारण खेळायचं तर टॉपमध्येच खेळायचं या उद्देशानं खेळलो. हार झाली पण वासरानं खऱ्या अर्थानं संबंध महाराष्ट्राची मनं जिंकली, त्याबद्दल राहुलभाईंनी शर्यत करण्याची संधी दिली, त्यासाठी त्यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि नंतर पण पुन्हा एकदा एक 2-4 महिन्यांच्या वेळेस आम्ही परत मुंबई येऊ, त्यावेळेस सुद्धा हीच शर्यत होईल.
नक्कीच दादा, म्हणजे आणखी तुमची खूप इच्छा आहे. दादा तुम्ही पहिल्यांदा बोललेले की एकदा झालेली शर्यत आणि परत एकदा केली, आता आणखी एक इच्छा आहे.
2-0 झालंय, उद्या 3-0 तयारीनं पुढल्या वेळेस येऊ.
काय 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 असतं माहिती आहे का, मनमेलावा व्यक्ती आहे, व्यक्तिमत्व, मनात काय पाप नाही, बोलून जातो.
हा हा बरोबर आहे.
आणि फॅन फॅमिलीला मी एक सल्ला देतो, हा व्यक्ती मी जवळून ओळखतो, मनमेलावा आहे, त्याला वाटते प्रत्येकाला खुश ठेवावा. तर मी पण असाच विचार करायचो. ठीक आहे, आपण चांगला राहण्याचा प्रयत्न करत राहतो नेहमीच. आणि आपल्या माध्यमातून तुम्ही आज अकॅडमी आहे तुमची, चांगला तुमच्याकडून प्राधान्य मिळतो देशासाठी. जे आपले म्हणजे सैनिक लढतात त्यांना तुम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे शिकवता वगैरे आणि त्यांना तिथपर्यंत पोचवता. तर तुमचा खूप मोठा तुम्हाला सर्व या भारत देशामधील जेवढे पण हे नागरिक आहेत आज तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद लागेल याच्या पाठीशी. आणि या नंदीचा तर आशीर्वाद आहे. असाच प्रामाणिकपणे राहा तुम्ही आयुष्यभर, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. असं कधीच वाटून नका घेऊ का राहुल पाटील जितला आणि निंबाळकर सर हरला, दोघे जिंकलो दोघे हरलो, दोघांचे एकच आमचं मत आहे, असं काहीच नाही आहे. कोणीच असं बोलू नका. आज मला तर खूप गर्व आहे त्या दोन्ही वासरांवर, का त्या वासरांना मी खूप खूप म्हणजे शुभेच्छा देतो. आणि मला माझ्या गाडीपेक्षा त्यांच्यावर गर्व आहे जास्त, कारण की ती गाडी एवढी पळाली आणि म्हणजे मोठी गोष्ट आहे ना, ना धाडस करणं मोठी गोष्ट आहे.
नक्कीच दादा, शेवटचं बरोबर,
असे आज इकडं कोणी धाडस नाही केले, इकडं लपून बसले, पण या व्यक्तीने धाडस केला, भले काही असू द्या.
नक्कीच बरोबर, नक्कीच नक्कीच.
आणि दादा,
निंबाळकर सर, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, नक्कीच पब्लिक बद्दल काय सांगाल? एवढं सर्व प्रेम.
नक्कीच नाही, यावेळेस पब्लिकची शिस्त खूप जबरदस्त होती, एकही पब्लिक आत आलं नाही, त्यामुळे आयोजकांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी राहुलभाईचा हात होतो.
तुम्ही आता आले पण
चला ठीक आहे, तर पुन्हा एकदा शुभेच्छा देतो राहुलभाईंना आणि त्यांना इथं येऊन पाहुणचार केला, चार गोष्टी चांगल्या सांगितल्या आणि शर्यत ही अशीच चालू राहिली पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, ज्यावेळेस शर्यत जमली होती त्यावेळेस भल्या भल्याने मला फोन करून सांगितलं, सर शर्यत कॅन्सल करा, शर्यत कॅन्सल करा, पण शर्यत जमली होती तर त्या शर्यत कॅन्सल करणाऱ्यांना आपण काय कळलं,
संध्याकाळी हे सरांचं जेवण आमच्या घरी असणार.
<laughs> नक्कीच.
शर्यत कॅन्सल झाली
नक्कीच नक्कीच
आज वस्तीला आहेत ना सर?
नाही. हा
नक्कीच मित्रांनो, यांच्याप्रमाणेच आपण मैत्रीचं प्रतीक दाखवून शर्यती केलं पाहिजे, त्याच्यामुळे कुठेच शर्तीला क्षेत्राला गालबोट लागणार नाही.
धन्यवाद.
आणि दादा, आपला प्रतीक दादांच्या नावाने शर्यत आज पळवली तर
बैल येतो होण्यापर्यंत तर त्याचा खरोखर त्याचा खूप काही सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामुळे आज मथुरचा गाव आहे, हे आपला प्रतीकचा गाव आहे, प्रतीकच्या गावाच्या हिशोबात मग चला त्याची एक इच्छा होती ती पूर्ण झाली.
हां, त्यांची इच्छा होती का?
आणि जर माझ्यापासून मथुरच्यापासून कोणाची इच्छा पूर्ण होत असेल, कोणी खुश राहत असेल, त्यात मला भरपूर आनंद आहे. बाकी राहिली पंच कमिटी, पंच कमिटीने जे आपली जी हे आहे संघटना आहे, संघटनेने काही नियम काढलेले आहेत, नियमाटी अतिशय त्यांच्या योग्य आहेत.
नक्कीच. संघटना.
पण कधी कधी काय होतं, प्रत्येकाची आशा असते, प्रत्येक फॅन फॅमिली असते, त्यांना वाटते आता आमच्या एक पोराचा वडील वारलेला आहे.
नक्कीच.
मी खूप आधी म्हणजे माझे तेव्हा मथुर पण नसायचं तेव्हापासून बोलायचं बाबा तुझ्या नावाने कधीतरी बैल पळवणार, एक अशी इच्छा असते.
नक्कीच.
असं कधी वाटून नका देऊ का कुठेतरी संघटनेच्या विरोधात आम्ही या सगळ्या गोष्टी करतोय, असलं काही प्रकार नाही. त्याची खरोखर त्याची मेहनत होती, त्याला एवढ्या वर्षापासून तो 4 वर्ष झाले रेग्युलर गाणी काढतो, सगळ्या गोष्टी काढतो. त्याला वाटत होतं का मथुर दादा माझ्या नावाने पळायला पाहिजे, तर आज पळाला, त्याची इच्छा.
आणि मग आता तो हा नियम आहे का, एकदा बॅनर सोडला की एक वर्ष असा काय?
नियम 100% आहे, पण विषय काय आहे माहिती आहे का, असं एखाद्याची खरोखर आज यो हे आहे म्हणजे म्हणजे आपण तर मी पहिले ठरवलं होतं का आपण संघटनेच्या विरोधात कोणत्याही प्रकारचा हे नाही करायचा.
हा. हम्म.
खाली बॅनर त्याचा टाकला होता, पण आपण नाव आपला इथे कुमार रणवीर राहुलभाई पाटील याच नावाने बैल आपला पळाला.
हा हा. नक्कीच नक्कीच.
फक्त बॅनरवर त्याच्या आता म्हणजे बॅनर पहिले आधी टाकले ना, त्याच्यानंतर मग संदीप भाईंचा फोन झाला मला का भाई बोलतं आपला असा असा ठरलेला आहे, तू काही नाव नको.
हा. हम्म हम्म हम्म. हा
मला ठीक आहे, माझ्या नावाने मैदानात बैल पळेल, बॅनरवर आता असू दे टाकलाय तर, हां बॅनरवर काय शर्यत पण जमली नाही आपली, इथे येऊन केली.
हा. हम्म हम्म. ठीक आहे दादा, धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
चला तुम्हाला पण यूट्यूबर लोकांना खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो बघा, मथुरचा गुलाल झालेली आहे आणि इथे पब्लिक.
ए भाऊ होय.
सगळी पुरी.
फोटो काढ ना माझा, फोटो काढ ना.